नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी तुम्हाला चण्याच्या पिठाच्या करंज्या दाखवते. तर आता इथे चणे भाजलेले दाखवू शकत नाही मी, पीठच दाखवते. त्याचं कारणसुद्धा तुम्हाला मी सांगते. पहिलं बघा मी इथे तुम्हाला गूळ दाखवते. तर ना हे 2 वाटी चण्याचं पीठ आहे आणि हा जो गूळ आहे तो 1 वाटी आहे. मग मी 2 वाटी चण्याच्या पिठाला 1 वाटी गूळ वापरलाय आणि तो असा व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हा ना हाताने मिक्स होणार नाहीये, तर याच्यात आपण टाकतोय बघा वेलची पावडर आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून आपण थोडं मिक्सरवर फिरवून घेऊया. तर चण्याचं मी तुम्हाला सांगत होते की चणे जे आहेत ते माझ्या नंदेकडे भाजले गेले, कारण तिच्याकडे जातं आहे आणि तिने हे मला चण्याचं पीठ पाठवून दिलंय. आणि माझा एकटाच मुलगा चण्याच्या पिठाच्या करंज्या खातो, बाकी सगळे रव्याचे खातात, म्हणून मग थोडा उशीर झालाय हा व्हिडिओ यायला. तर इथे बघा आपण व्यवस्थित गूळ घालून हे मिश्रण जे आहे ते मिक्सरवर फिरवून घेतलंय आणि कुठे जर गूळ अक्का राहिला तर तो थोडासा फोडून हाताने वगैरे व्यवस्थित मिक्स करायचा, कुठेतरी गुठळी राहिली त्याची तर. पण मला जेवढा पाहिजे गूळ होता ना तेवढा मी ह्या पुरणामध्ये टाकलाय. तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त गूळ पाहिजे असेल तर तुम्ही वाढवू शकता. वाढवल्यामुळे अजून एक फायदा आहे की ह्याला ओलावा पण छान अजून धरणार आहे. पण आमच्याकडे जेवढं गोड पाहिजे तेवढाच मी गूळ वापरलाय. तर आता इथे बघा आपण ह्याच्यात टाकलंय गूळ आणि वेलची पावडर. चांगलं आपण चणे भाजून वगैरे पीठ तयार करून आणलेलं आहे. आता भाजलेले तीळ टाकले आहेत मी काळे ह्याच्यामध्ये, कारण जास्तचे पूर्वीपासून काळे तीळच वापरतात, त्याच्यामुळे मी त्यांना चांगलं खमंग भाजून घेतलंय. त्यानंतर आपण हे खोबरंसुद्धा चांगलं बारीक गॅसवर खमंग भाजले आणि ते जरा आपण असं चुरून घेतोय, जेणेकरून आपली करंजीची पाती आहे ती फुटू नये म्हणून असं चुरलं आणि मी त्या पुरणामध्ये टाकलंय बघा. आणि सगळं पुरण आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपण असं सगळं पुरण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मस्तपैकी आपलं पुरण इथे तयार झालंय. कुठे कुठे गुठळ्या आहेत त्या पण मी तोडते आणि मी तुम्हाला दाबून पण दाखवते. मूठसुद्धा छान वळली जाते बघा इथे. तर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्वी काय व्हायचं, आमच्या आजी वगैरे होत्या त्यांच्याकडे खलबत्ता असायचा, मग हे पीठ आणि गूळ मिक्स करून ते खलबत्त्यात थोडंसं कुटून घ्यायचे. पण आता काही इथे आपल्याकडे ते साधन नाही, त्याच्यामुळे आपल्याला मिक्सरचा उपयोग करावा लागतो. तर इथे बघा मी 2 वाट्या मैदा घेतलाय तुम्हाला एक वाटी मी त्याच्यामध्ये चाळणीमध्ये ओतली आहे, दुसरी थोडी अर्धी वाटते अशी, पण मी घेतले पूर्ण व्यवस्थित असं पसरून. आणि त्याच्यात मी 4 चमचे रवा आणि चवीपुरतं मीठ टाकले आणि 2 चमचे तेल गरम करून टाकले. आणि हे सगळं व्यवस्थित चमच्याने आधी पहिलं ढवळून घेऊया आणि थोडंसं थंड झालं की ह्या पिठाला आपण ते मोहन चोळून घेऊया. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. तर इथे मी बघा असं थोडं थोडं पाणी टाकते आणि हा जो मैदा आहे तो व्यवस्थित मळून घेते. तर बघा आपला मैदा असा व्यवस्थित मळून झाला आहे. थोडं थोडंसं तेल लावायचं आणि ह्याला मळून घ्यायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं. मग तोपर्यंत आपण दुसरं काहीतरी काम करू शकतो. दुपारच्या वेळेस करत असाल तर जेवून घेऊ शकतो. तर इथे मी झाकून ठेवलं 15-20 मिनटं आणि आता आपण ह्याचे गोळे तयार करूया. तर पुन्हा एकदा आपण असं व्यवस्थित मळून घेतलं आहे त्याला आणि असा मैदा आपण थोडासा लांबट करून घेतला आहे. आणि आता आपण त्याच्या गोळे जे पाहिजे ते सुरीने कट करून घेऊया. पूर्वीची माणसं कशी दोऱ्याने छान अशी कट करायची, पण आता आपण जितकं सोपं होईल तेवढं करतो. तर इथे बघा मस्तपैकी मी अशा पाती लाटून घेते. आणि पिठाच्या जेव्हा करंज्या बनवतो आपण ना, तर त्यावेळेस पाती ज्या असतात त्या थोड्या मोठ्या करायच्या, कारण पीठ जे असतं ना ते असं घसरतं आपण जेव्हा भरतो तेव्हा. त्याच्यामुळे त्याच्या पाती थोड्या मोठ्या लाटल्या तरी चालतात, पण जर तुम्हाला छोटं करायचं असेल तर साच्यामध्ये घालावं लागणार. तर मी इथे चिरण्याने कट करणार आहे. साचा असेल तर साच्यामध्ये तुम्ही करू शकता, त्यासुद्धा खूप छान होतात, अगदी छोट्या छोट्या. तर इथे बघा मी दूध लावते, तुम्हाला दाखवण्यासाठी मी वाटी समोर आणली आहे. तर दूध लावून मी असं बंद करून घेणार आहे. तर आपण छान पाती लाटून त्याच्यात पुरण भरले आणि व्यवस्थित बंद करून घेतले. बघा सगळ्या साईड व्यवस्थित चिटकवायच्या, नाहीतर मग करंजी फुटण्याची जास्त शक्यता असते. तर आता इथे बघा मी चिरण्याने अशी कट करून घेते आणि अशा सगळ्या करंज्या मी जेवढ्या बनल्या ना तेवढ्या मी सगळ्या लाटून घेतल्या, सगळ्या अशा कट करून घेतल्यात आणि तळायला सोडल्या आहेत. बघा थोड्या मी ह्याच्या आधी तळल्या आहेत, त्याच्यामुळे थोडंसं आपलं हे तेल आहे ते काळपट पडलं आहे, पण आता गरम तेल गाळायचं तर प्रॉब्लेमच, म्हणून मी थोडं थांबले. तर आता मी तुम्हाला इथे दाखवते किती छान अशा आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत आणि एकदम कुरकुरीत झाल्या आहेत. जर मोठी माणसं तुमच्या घरात असतील ना तर मैद्यात तुम्ही तूप गरम करून टाकलात 2 चमचे तरीसुद्धा चालतं, कारण मोठ्या लोकांना कसं करंजी खुसखुशीत पाहिजे असते आणि मुलांना कुरकुरीत पाहिजे असते, म्हणून मी तेल टाकलेलं आहे. तर कुरकुरीत करंज्या इथे बघा छान अशा तयार झाल्या आहेत. अशा करंज्या तुम्ही तयार करा. धन्यवाद.